हेलो एवरीवन, स्वागत है आप सभी का फिर से एक और नए वीडियो में। तो अभी मैं आई हूँ Mahadev silk house, जिसका Address है Uruli dewachi Phata, Saswad road, Pune. इसका जो Address है वो मैं आपको डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूंगी। कॉन्टैक्ट नंबर जो है वो भी मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूंगी। तो गाइस, इस वीडियो में Mahadev सिल्क हाउस में आज हम देखने वाले हैं यहाँ का lehenga collection, doormat, blanket, bedsheet, रजाई। तो वीडियो को एंड तक ज़रूर देखना।
नमस्कार, महादेव साडीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्याकडे आज ज्या ज्या व्हरायट्या मिळतील त्या त्या तुम्हाला मी शॉर्ट लिस्टमध्ये सांगणार आहे. आपल्याकडे लग्न लग्न सराईसाठी शंभरपासनं अगदी शंभरपासून ते पार जवळपास सातशे आठशेपर्यंत साड्या मिळतील. आणि नवरीसाठी पाहायचं असलं तर आपल्याकडे ब्रायडल साड्या पण आहेत, त्या साड्या आपल्याला चार हजारापासून चाळीस हजारापर्यंत मिळतील. आणि देण्याघेण्याच्या साड्या काठपदरमध्ये सातशेपासनं पाचशेपासनं दीड हजारापर्यंत अडीच हजारापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या मिळतील. आपल्याकडं घागरे पण आहेत. घागरे आपल्याला दोन हजारापासून स्टार्ट आहे चालू, ते जवळपास सत्तर हजारापर्यंत घागरे आपल्याकडे मिळतील ब्रायडलमध्ये. जयपुरी वर्क आहे आणि असे विविध प्रकारचे तुम्हाला घागरे मिळतील. कॅटलॉग पीस म्हणजे माझ्या तुम्ही पाठीमागं पाहताय ते कॅटलॉग पीस आपल्याकडे जवळपास पाचशेपासनं विशालमध्ये आहेत, आपल्याकडे अंबिका आहे, परत पुन्हा कासनी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँडेड विपुल अशा वेगवेगळ्या प्रकारचे सगळे सगळे नामांकित कंपन्याचे ब्रँडेड आपल्याकडे साड्या मिळतील. पाचशेपासून ते दीड हजार, दोन हजार, सतराशे, अठराशे, एकवीसशे, बावीसशेपर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. वरती एक आपल्याकडे सेक्शन आहे, ते स्पेशल सेक्शन आहे हँडलूमचं. त्याच्यामध्ये आपल्याकडे पायपुसण्या मिळतील, ब्लँकेट आहेत, रजई आहेत, असे विविध प्रकारचे आपल्याला ते वरती पण पाहायला मिळेल. आणि खालीचं जे फ्लोअर आहे ते फ्लोअर आपल्याकडे आहे स्पेशल लेडीज काउंटर वेगळं आहे आपलं आणि जेंट्स काउंटर वेगळे. त्याच्यात ते डिझायनर तुम्हाला जसं जसं म्हणजे त्या फ्लोअरवर जाईल त्या फ्लोअरवर तुम्हाला मी तसं तसं सांगत जाईल. नमस्कार, हे बघा मगाशी सांगितल्याप्रमाणे हे घागरे मिळतील आपल्याकडे. मार्केट प्राइस याची सात हजार रुपये, आपल्याकडे मिळतील पाच हजार सहाशे रुपये फक्त.
हम्म हम्म
ब्रायडल घागऱ्यामध्ये वेगवेगळे रेंज आणि वेगवेगळे कलर,
त्याची असं ओढणी आहे ना,
स्पेशल जयपुरी वर्कमध्ये आपल्याला पाहायला मिळतील हे घागरे. आणि हे खा घागरे खा खास बनवून घेतलेले आहेत सगळे.
रेट क्या है इसका?
सतरा हजार रुपये मार्केट प्राइस आहे याची आणि आपल्याला बसेल हा फक्त नऊ हजार तीनशे रुपये.
हम्म हम्म
याची लाईन आणि लेंथ भरपूर आहे. जसं तुम्हाला म्हणजे हे डबल लेंथ मध्ये सुद्धा आपल्याला आपल्याकडे पाहायला मिळतील. मागाशी दाखवलेला त्याच रेटमध्ये हा पण घागरा आहे बघा.
हम्म.
लाईट कलर, डार्क कलर याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर कलर उपलब्ध आहेत. एरवी सग सगळीकडे पाहिलं ना तर जवळपास कलरचा प्रॉब्लेम येतो, पण आपल्याकडे कलरचा प्रॉब्लेम नाही आहे. खास ब्लॅक, व्हाईट, पिंक, येलो आपल्याकडे सर्व कलर उपलब्ध आहेत आणि सर्व रेंजमध्ये.
ओके. ये था लहंगे का डिपार्टमेंट। अब अगर आपको लहंगे का डिटेल वीडियो चाहिए तो चैनल को सब्सक्राइब कर देना एंड कमेंट करके बताना, तो इसका मैं डिटेल वीडियो भी बनाऊंगी। तो अब हम आगे चलते हैं और देखते हैं यहाँ पे ब्लैंकेट एंड बेडशीट का डिपार्टमेंट।
नमस्कार, महादेव साडीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी आपल्याला घेऊन आलेलो आहे वरच्या फ्लोअरला. तिथं आपल्याला माल मिळेल ब्लँकेट, बेडशीट, पायपुसणी, रजई आणि आसनपट्ट्यासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये ब्लँकेटमध्ये आपल्याकडं किंग साईज आहे, सिंगल आहे, डबल आहे. याच्यामध्ये विथ पिलू कवर आहे. हे बेडशीट आहे, हां, हे प्युअर कॉटन मिळेल, ज्याचे की मार्केट प्राईस आहे याची पाचशे पन्नास रुपये आणि महादेव साडीमध्ये आपल्याला हे मिळेल दोनशे नव्वद रुपये. याच्यामध्ये कलर आणि डिझाईन वेगवेगळे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये साईजनुसार त्याचे रेट कमी जास्त होऊ शकतील. त्याच्यानंतर आपल्याला आणखी एक प्रकार मी नवीन दाखवणार आहे, हा आहे गालिचा, ज्याची की मार्केट प्राईस आहे पाचशे पन्नास रुपये आणि महादेव साडीमध्ये बसेल आपल्याला हे तीनशे साठ रुपये. गालिच्याची साईज पण आपल्याला त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साईज आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रकारचे डिझाईन पाहायला मिळतील.
हम्म.
त्याच्यानंतर अप्रतिम खास सणावारासाठी बनवलेला एकदम नंबर गालिचा, मार्केट प्राइस तेराशे पन्नास रुपये याची.
तेरह सौ पन्नास.
हां, आणि महादेव साडीमध्ये बसेल आपल्याला आठशे साठ रुपये फक्त.
ओके, आठ सौ साठ.
त्याच्यानंतर हे ब्लँकेट आहे, अगदी लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत आपल्याकडे सर्व प्रकारचे ब्लँकेट पाहायला मिळतील.
हम्म.
पंधराशे साठ रुपये मार्केट प्राइस आहे. महादेव साडीमध्ये आपल्याला मिळेल हे फक्त नऊशे साठ रुपयाला.
नौ सौ साठ.
त्याच्यानंतर मी आपल्याला समोर आणणार आहे रजई, सातशे तीस रुपये रेट आहे याचा मार्केट प्राइस आणि महादेव साडीमध्ये बसेल आपल्याला चारशे सत्तर रुपये. याच्यामध्ये सिंगल आणि डबल, हा डबल आहे आणि सिंगलमध्ये पाहिजे असेल सिंगलमध्ये.
डबल डबल. हम्म हम्म
आणि विशेष म्हणजे याला आपण दोन्ही साईडनं यूज करू शकतो.
हम्म हम्म दो साइड यूज कर सकते हैं ना इसको?
हां, आणि हे वॉशेबल आहे विशेष म्हणजे.
अच्छा, वॉशेबल है.
त्याच्यानंतर ब्लँकेटमध्ये हा एक प्रकार आहे सिंगल आणि डबलमध्ये.
नऊशे तीस रुपये मार्केट प्राइस आहे आणि महारा महादेव साडीमध्ये आपल्याला मिळून हे सहाशे तीस रुपये.
हम्म हम्म हम्म
याच्यामध्ये वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळे साईज आपल्याला पाहायला मिळतील, सिंगल, डबल आणि किंग साईजमध्ये.
हम्म हम्म
त्याच्यानंतर आपल्याकडं पाय पुसण्याचे विविध प्रकार पाहायला मिळतील.
रेट क्या है?
हे आपल्याला पाहायला मिळतं ऐंशी रुपयापासून आपल्याकडे आहे आता, पण याच्या साईज आहे प्रत्येकाच्या साईजनुसार आणि क्वालिटीनुसार याची वेगवेगळे दर ठरलेला आहे. त्याप्रमाणे आपल्याला आता ह्याचा एकशे पन्नास रुपये रेट आहे, पण महादेव साडीमध्ये आपल्याला बसेल नव्वद रुपयाला.
हम्म
ह्या दोनशे पन्नास रुपये रेट आहे, पण महादेव साडीमध्ये आपल्याला बसेल एकशे पन्नास रुपयाला.
हम्म
जसं की याच्यामधूनच हा एक डिझाईन प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पाहायला मिळतील आपल्याकडे.
हम्म हम्म
क्वालिटी भरपूर आहे, एका दिवसात ते काय सांगणं होणार नाही. त्याच्यामध्ये कलर आणि साईज आपल्याकडे
हम्म
भरपूर आहे गालीच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याकडं घरगुती कार्यक्रमासाठी लागणाऱ्या सतरंजा पण आहेत, ज्याची की प्राइस सहाशे रुपये रेट आहे याचा. आणि महादेव साडीमध्ये बसेल आपल्याला हे चारशे साठ रुपये.
हम्म
वेगवेगळ्या प्रकारचे साईज आपल्याकडे भरपूर उपलब्ध आहेत. तरी ग्राहकांना विनंती आहे की महादेव साडीला एक वेळेस परचेस करून जा.
हम्म तो गाइज Mahadev sarees में आपको blanket, bedsheet, doormat, kids wear, men's wear, saris, kurtis, lehenga सब कुछ यहाँ पे अवेलेबल है। ब्लैंकेट और बेडशीट के लिए अगर आपको डिटेल वीडियो देखना हो तो कमेंट करके बताना, तो डिटेल वीडियो बनाएंगे। तो गाइज ये था Mahadev sarees readymade wholesale depo. ऐसे वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर दीजिए। मिलते हैं गाइज नेक्स्ट वीडियो में। Thank you for watching.